17 तारखेला कल्याण भागामध्ये शिवाजी चौकामध्ये पथविक्रेता आपल्या फुटपायरीवर त्याचा व्यवसाय करत होता गॉगलचा, आणि व्यवसाय करत असताना 2च्या सुमारामध्ये वरिष्ठ अधिकारी अवधूत तावडे साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली आणि स्वतःही कारवाईला होते, परंतु जो व्यवसाय करणारा पथविक्रेता होता त्याला त्या ठिकाणी तावडे साहेबांनी ताणून पकडला व त्याच्या मालाला लाथाडलं आणि त्याला गचुरीला पकडून सांगितलं की परत जर तू धंदा लावला तर तुला जेलमध्ये टाकल, अशी भाषा त्या ठिकाणी अशा अधिकाऱ्याने वापरणं अतिशय चुकीचे आणि लोकशाहीला घातक आहे. आमची मागणी एकच आहे की आम्ही आता पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी तक्रार देण्यास गेले असता आम्ही त्यांना त्वरित निलंबनाची कारवाई करावी, त्याची चौकशी व्हावी आणि अशामुळं ह्या लोकशाही जिवंत आहे का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. म्हणून झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून जर त्याच्यावर चौकशी नाही झाली तर निश्चित आम्ही न्यायालयीन बाब त्या ठिकाणी न्याय मागू, अशी आमची भूमिका आहे.